बांगलादेशाच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांनी त्यांच्या देशातून पलायन केल्यानंतर त्या पाच ऑगस्टला दोन हजार चोवीस रोजी भारतात आल्या. त्या भारतात येऊन आठवडा होत आला तरी भारतातून त्या पुढे कुठे जाणार आहेत हे अद्याप अद्याप स्पष्ट नाही. नमस्कार, मी गणेश, आपलं पाहता ए I. Sheikh Hasina यांना भारतानं कायमचा राजकीय आश्रय दिलेला नाहीये. त्या तात्पुरत्या आश्रयासाठी भारतात आल्या आहेत. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी स्वतः याबाबत बोलताना सांगितले की शेख हसीना या भारतात राहणार नाहीत. शेख हसीना यांनी अतिशय कमी वेळात भारतात येण्याची परवानगी मागितली होती. शेख हसीना यांचा मुलगा सजीब वजीद यांनी म्हटलंय की त्यांच्या आईने कोणत्याही देशाकडे राजकीय आश्रय मागितलेला नाही. त्यामुळे आता शेख हसीना नेमक्या कुठे जाणार? ब्रिटन, अमेरिका किंवा आणखीन एखादा पाश्चिमात्य देश त्यांना राजकीय आश्रय देणार का, हे प्रश्न आता या निमित्तानं निर्माण झालाय. मागच्या काही दिवसांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार शेख हसीना यांनी त्यांच्या देशातील पोलीस आणि लष्कराला शेवटच्या क्षणापर्यंत बळाचा वापर करण्याचे निर्देश देत होत्या, पण ते शक्य झालं नाही. शेख हसीना यांच्या कार्यकाळातील शेवटच्या काही दिवसांमध्ये घडलेल्या घटनांमुळे पाश्चिमात्य देश हैराण झाले आहेत. शेख हसीना यांच्यासाठी पाश्चिमात्य देशांची ही नाराजी मोठ्या चिंतेचा विषय ठरू शकते. या चिंतेत भर टाकणारी आणखीन एक बाब म्हणजे हसीना यांच्या कुटुंबातील बऱ्याच व्यक्ती पाश्चिमात्य देशांमध्ये राहतात. अनेक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना आणि संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकार परिषदेने देखील संरक्षण बदलांनी केलेल्या बळाच्या वापराविरोधात आवाज उठवला होता. मात्र तरीही शेख हसीना यांना रोखण्यात त्यांना अपयश आलं होतं. इतिहासात अनेक वेळा युरोप आणि अमेरिकेतील हुकुमशहांना राजकीय आश्रय मिळाल्याची उदाहरणं आहेत. मुस्लिम बहुल देशांमधून पदच्युत झालेल्या हुकुमशहांना याआधी सौदी अरबने देखील आश्रय दिलेला आहे. शेख हसीनांना पाश्चिमात्य देश अपवाद म्हणून पाहू शकतात का? शीतयुद्धानंतर अशा घटना घडल्याच राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे. अनेक बाबतीत विविध देशातील हुकुमशहांना आश्रय दिला आहे. त्यांच्या पडझडीनंतर अनेकांना युरोप किंवा अमेरिकेत राजकीय आश्रय मिळाला आहे. सत्ता गेल्यावर हुकुमशाह कुठे जातात? हुकुमशहांच्या हातून सत्ता निसटली की त्यांच्यासाठी ते अत्यंत घातक ठरतं. त्यानंतर त्यांना तुरुंगात जाण्याचा किंवा त्यांच्या जीवाचा धोका निर्माण होतो. त्यामुळे सत्ता गमावल्यानंतर बहुतांश हुकुमशाह देश सोडून जातात. सर्वसामान्यांची नाराजी टाळण्यासाठी हाच पर्याय त्यांच्यासमोर उपलब्ध आहे. क्रांती, सार्वजनिक विद्रोह, लष्करी उठाव आणि गृहयुद्धांमुळे सत्ता गमावल्याचा धोका असल्यास ते देशाबाहेर सुरक्षित आश्रयस्थान शोधतात.